अमोल घुले पाटील यांना राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्कार, अकोले तालुक्याचा अभिमान. पडीक जमिनीतून सुपीकतेचा आदर्श घालून देत अत्यंत मेहनतीने शेतीत प्रगती साधणारे टाकळी, तालुका अकोले येथील अमोल अशोक घुले पाटील दादा यांना गरुड फाउंडेशन संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय कृषीभूषण पुरस्काराने महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी येथे गौरवण्यात आलं. हा त्यांचा चौथा राज्यस्तरीय पुरस्कार असून शेतकरी म्हणून मिळवलेला हा सन्मान त्यांच्या कृषी कर्तृत्वाची साक्ष देतो. त्यांच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत मिळालेला हा पुरस्कार हीच त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांची आणि निष्ठेची पावती आहे. अमोल घुले पाटील यांनी केवळ कृषी क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही आपल्या कार्यकर्तृत्वाची ठसा उमटवलेला आहे. भाजप जिल्हा संयोजक म्हणून पडद्याआड राहून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम आणि लोकहिताची कामे केली आहेत. अकोले विधानसभा मतदारसंघात नाव लौकिक करणारे, प्रेरणास्थान ठरणारे अमोल घुले पाटील यांना मनपूर्वक अभिनंदन. कृषीभूषण राज्यस्तरीय पुरस्कार, अकोले अभिमान, अमोल घुले पाटील.